रामाचो अक्षता आयिल्ल्यो आसात असतात कार्यक्रम हो एक पंदरा पंधरा पर्यंत संपूर्ण देशभर चालू असा हांगाय चालू असा आज सभापतींच्या हस्ते या कलशाचे पूजन जातले आणि ह्या भागांभत सगळीकडे रामाच्यो अक्षता आसात आमी आम्ही खातीर प्रयत्न करतले संपूर्ण भितर अशा पद्धतीचे सगळीं घरां ही आम्ही कवर करत असे थारायल्लें आसा आणि त्याचबरोबर एक ते पंधरा तारखेपर्यंत घरां घर अक्षता पवप रामाचो प्रसाद म्हणून रामाचो राम मंदिराचो फोटो पळव एक पत्रक पावप आणि बावीस तारखेक सगळ्या देवळांनी सगळ्या गावच्या लोकांनी आपापल्या घरालागी जे देवूळ आसा थंय जमप आणि सकाळ साडे अकरा ते देड पर्यंत हो जो कार्यक्रम असा हो कार्यक्रम पळव आणि आपापल्या भितर तो साजरो करप हे आमच्या सगळ्यांनी आम्ही ठरलेले असा साडे बारांक सगळ्या देवळांनी आरत्यो हो जातल्यो घंटानाथ जातलो जातो चौघडे वाजतले आणि ते दिसा सांचे देवळांनी सगळीकडे दिपोत्सव जातलो सगळ्या देवळांनी पण हो लाईल होतो आणि त्याचबरोबर प्रत्येक घरांत दिवाळी साजरी करली केली वतली हो आपापल्या घरांत कमीत कमी, -कमी पाच पण आम्ही लायतले आणि जास्तीत जास्त जे शक्य असा त्या पद्धतीन पण हो लावप जातले घरात आनंद जातलो गोडधोड करून खातले नवीन कपडे आम्ही घालताले घराकडे सजावट जातली रांगोळे जातल्यो अशा पद्धतीने आम्ही हरशी दिवाळी दर वर्षाक साजरी करता पण ही येता ती दिवाळी आम्ही पाचशे वर्षांनी साजरी करता त्यांना पाचशे पटांनी ही दिवाळी आम्ही मोठ्या प्रमाणात साजरी जाय असे साधू संतांनी आम्हाला सांगलेले असा त्या प्रमाण आमचा कार्यक्रम असतो येता त्या एकवीस तारखेर अयोध्ये बावीस तारखेर रामाच्या मंदिराची जी आमची सबंद भारतातल्या हिंदूची आस्थेचे श्रद्धेचे स्थान अस आणि त्या मंदिराची प्रतिष्ठापना बावीस तारखे जाता आणि त्या निमित्तान सबंद भारतवर जो अक्षता वाटप आणि ताजे निमंत्रण सबंद देशभर दिवप हो कार्यक्रम चालू असा आणि ताजोच भाग म्हणून जो आता आज आम्ही सगळेजण जमले असतात वास्तविक आम्ही काणकोण मालातल्या किंवा गोयभरातल्यान अशा तरेचे सबंद गोवाभर कार्यक्रम चालू असा आणि एक संकल्प असा की भरांतल्यान तशें देशभरांतल्या सबंद हिंदू लोकांच्या घरां वचून की ताजे आमंत्रण दिवप अक्षताचे वाटप करप आणि प्रत्येक घरात जे बत्त्यो पेटव अशा प्रकारचो कार्यक्रम जो आसा सबंद देशभर बर... जातलो आणि त्याचप्रमाणे ताजे आव्हान करण्या अपील करपा खातीर की, कर की। कि आज आम्ही पळोले भागाच्या भूमिपुरुष आम्ही जमले असतात आणि आज कलेशाचे आम्ही रीतसर पूजन करतले आणि हो कार्यक्रम जो असा सबंद पारोले भागात किंवा काणकोण भागातल्या प्रत्येक घरामध्ये अक्षता घेण्याचा प्रयत्न आम्ही करतले की त्यामुळे सबंद काणकोणच्या जनतेक एक आव्हान असा आम्ही जे जे आमचे कार्यकर्ते असतात ते तुमचेकडे घेतले आणि तुमकां अक्षता देऊन तसेच निमंत्रण दिवपचे कार्यक्रम काम चालू असा त्यामुळे बावीस तारखेर आम्ही आमच्या एक उत्सव असा अशा ज्या उत्सवाक आम्ही अत्यंत उत्साही असतात तसे आम्ही दिवाळी सकाळी फुठे उठून दबत्यो पण्टी लायतात आणि ह्या पद्धतीतल्यान एक प्रकारचा उत्साह आम्ही प्रकट करतात नवीन कपडे घालतात की अशा तर उत्साहाचे वातावरण की ह्या राम मंदिराच्या निमित्त संबंध देशभर सुरू रावचे आणि जी आमची की सनातन धर्माची एक एक, एक एक आस्था जी श्रद्धास्थान जी आज देशांत पळतात की ज्या प्रकारच्या अनेक अनेक अनाथाही घटना घडतात आणि या निमित्त की आमच्यामध्ये एक एक प्रकारचा जोश की आमची हिंदू संस्कृती असा त्याचे रक्षण करण्याच्या दृष्टन जे एक आव्हान आम्हाला सगळ्यांसमोर असं आणि ते आव्हान पेलपाच्या सिंगच्याच हे अशा तर कार्यक्रम आम्ही सगळ्यांनीच करचो आणि सगळ्यांनीच की जमले असत जर जायत की बावीस तारखे दिली त्याच्यानंतर सुद्धा असं सगळ्यांनीच आम्ही अयतीक आम्ही बच्चे आणि प्रत्यक्ष ताजो ह्या राम मंदिराचो की बाकी सगळ्यांचं जे जो डेव्हलपमेंट असा तो, तो ताजो आम्ही लाभ घेवचो की अशा तर आव्हान सगळ्या काणकोणच्या जनतेच्या गोयकारच्या जनते भावा काम करतो बोलो प्रभु रामचंद्र की प्रभु रामचंद्र की We get it out, we get it out